मी आज जात्यावरच्या गाणी म्हणून दाखवते. गाणा भरायला गाणी लागते तर लग्नात ना, ते म्हणून दाखवते गाण्याची गाणी. ओव्या जात्यावरच्या गाण्याच्या. गाणा गाणाया भरीला सव्वा खंडिया सुपारीचा, गाणाया भरीला सव्वा खंडिया सुपारीचा, खंडिया सुपारीचा, सव्वा खंडिया सुपारीचा, गाणाया भरीला सव्वा खंडिया सुपारीचा, खंडिया सुपारीचा, सव्वा खंडिया सुपारीचा. देव मांडवी दुपारीचा, मांडवी दुपारीचा, ला मांडवी दुपारीचा, मांडवी दुपारीचा, ला मांडवी दुपारीचा. मांडवीवाला विडी, मांडवीवाला विडी, मिडी लाविल्या उसायाच्या, लाविल्या उसायाच्या, अन मिडी लाविल्या उसायाच्या, लावल्या उसायाच्या, अन मिडी लाविल्या उसायाच्या. मांडवीवाला मिडी, मिडी लाविल्या उसायाच्या, आणि लाविल्या उसायाच्या, आणि मिडी लाविल्या उसायाच्या, लाविल्या उसायाच्या, आणि मिडी लाविल्या उसायाच्या. नेनंद माझा नवरा, नवरा मोठ्या या लोकायाचा, आणि मोठ्या या लोकायाचा, नवरा मोठ्या या लोकायाचा. नेनंद माझा नवरा, नवरा मोठ्या या लोकायाचा, आणि मोठ्या या लोकायाचा, नवरा मोठ्या या लोकायाचा, मोठ्या या लोकायाचा, नवरा मोठ्या या लोकायाचा, मोठ्या या लोकायाचा, नवरा मोठ्या या लोकायाचा. मांडव गातीला, मांडव गातीला जाई जुईच्या फुलायाचा, फुल जाईच्या फुलायाचा, जाई जुईच्या फुलायाचा. कातीला जाई जुईच्या फुलायाचा, जाई जुईच्या फुलायाचा, जाई जुईच्या फुलायाचा, जुईच्या फुलायाचा, जाई जुईच्या फुलायाचा, जुईच्या फुलायाचा. आणि येला मांडवी आणि मांडवी जायाचा आणि येल मांडवी जायाचा, मांडवी जायाचा आणि येल मांडवी जायाचा, मांडवी जायाचा आणि येल मांडवी जायाचा, मांडवी जायाचा आणि येल मांडवी जायाचा. मांड घाणाया बरीला सवाखंडीय गहू गव्हायाचा, सवाखंडीय गहूयाचा, सवाखंडीय गव्हायाचा, खंडीय गव्हायाचा, सवाखंडीय गव्हायाचा, सवाखंडीय गव्हायाचा, सवाखंडीय गव्हायाचा आणि सवाखंडीय गहू ग, सवाखंडीय गहूयाचा. आणि लग्नाच्या वेळेला आला मानाचा तिचा भाऊ, मानाचा तिचा भाऊ, आला मानाचा तिचा भाऊ. लग्नाच्या वेळी आला मानाचा तिचा भाऊ, मानाचा तिचा भाऊ, आला मानाचा तिचा भाऊ, मानाचा तिचा भाऊ, आला मानाचा तिचा भाऊ. मांडबिवाच्या दारी, मांडबिवाच्या दारी सवसनीला भव मा, कासरणीला भव मान, कासरणीला भव मान. मांडबिवाच्या दारी कासरणीला बहु मान, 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 कासरणीला बहु मान आणि सवसनीला चुडा दान, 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 सवसनीला चुडा दान. मांडबिवाच्या दारी हंडा शिजतो खिरीचा, मांडबिवाच्या दारी हंडा शिजतो खिरीचा, आणि शिजतो खिरीचा, हंडा शिजतो खिरीचा, आणि शिजतो खिरीचा, हंडा शिजतो खिरीचा, शिजतो खिरीचा, हंडा शिजतो खिरीचा.
अन वेळी आला बालाजी गिरीचा, आला बालाजी गिरीचा, आला बालाजी गिरीचा. आणि बालाजी गिरीचा, आला बालाजी गिरीचा, बालाजी गिरीचा, आला बालाजी गिरीचा, बालाचा आला बालाजी गिरीचा. मांडव गातीला चारी कोपर साधुईनी, मांडव गातीला चारी कोपर साधुईनी, कोपर साधुईनी, चारी कोपर साधुईनी. मांडव गातीला चारी कोपर साधुईनी, कोपर साधुईनी, चारी कोपर साधुईनी. देव का ज्योतिबा उभा कंबर बांधोईनी, कंबर बांधोईनी, उभा कंबर बांधोईनी, कंबर बांधोईनी, उभा कंबर बांधोईनी. देव का ज्योतिबा उभा कंबर बांधोईनी, कंबर बांधोईनी, उभा कंबर बांधोईनी, कंबर बांधोईनी, उभा कंबर बांधोईनी. मांडबिवाच्या दारी, मांडबिवाच्या दारी हळदी कुंकाबीचा काला, हळदी कुंकाबीचा काला, हळदी कुंकाबीचा काला, कुंकाबीचा काला, हळदी कुंकाबीचा काला, हळदी कुंकाबीचा काला, हळदी कुंकाबीचा काला. आई कांबाबाईला तुळजापुराला मूळ दाडा, आई कांबाबाईला आणि तुळजापुराला मूळ दाडा, आणि तुळजापुराला मूळ दाडा, आणि तुळजापुराला मूळ दाडा, तुळजापुराला मूळ दाडा, आणि तुळजापुराला मूळ दाडा, आणि पुराला मूळ दाडा, आणि तुळजापुराला मूळ दाडा, पुराला मूळ दाडा, आणि तुळजापुराला मूळ दाडा. आधी या मूळ दाडा दुई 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 दुईच्या दुई, आधी या मूळ दाडा आधी या मूळ धाडा चिपळूण गावायाला, चिपळूण गावायाला, चिपळूण गावायाला. आधी या मूळ धाडा चिपळूण गावायाला, आणि चिपळूण गावायाला, आणि चिपळूण गावायाला, आणि चिपळूण गावायाला, आणि परशुराम देवायाला, परशुराम देवायाला, आणि परशुराम देवायाला, परशुराम देवायाला, आणि परशुराम देवायाला, परशुराम देवायाला, आणि परशुराम देवायाला. वरमाईच्या हातामध्ये हळदी कुंकवाच्या वाटी, हळदी कुंकवाची वाटी, हळदी कुंकवाची वाटी, हळदी कुंकवाची वाटी, हळदी कुंकवाची वाटी. लग्नाच्या मुहूर्तासाठी येण्याची देवदेवताची झाली दाटी. मुहूर्त येण्याची ग देवदेवताची झाली दाटी. मुहूर्त येण्यासाठी देवदेवताची झाली दाटी. मुहूर्त येण्यासाठी देवदेवताची झाली दाटी. देवदेवताटी देवदेवताची झाली दाटी. देवताची झाली दाटी, देवदेवताची झाली दाटी. गाणाया बरेला सव्वा मणाचा, गाणाया बरेला सव्वा मणाचा, गाणाया बरेला सव्वा मणाचा. आणि का मांडवीवाच्या दारीन आला गणपती, आला गणपती मानायाचा आला गणपती. एका मांडवीवाच्या दारीन आला गणपती, आला गणपती मानायाचा आला गणपती, आला गणपती मानायाचा आला गणपती, आला गणपती मानायाचा आला गणपती. गाणाया बरेला गाणाया बरेला नाना हळदी, आणा हळदी कुंकू, आणा हळदी, आणा हळदी कुंकवाचा नाना हळदी. गाणाया बरेला हळदी कुंकवाचा, हळदी कुंकविवाचा, हळदी कुंकवाचा.
आणि का मान मान या राखो वहिनी सखीचा, मान राखो या वहिनी. गाणाया भरेला नाना हळदी, आणा हळदी कुंकू आणा हळदी, आणा हळदी कुंकू आणा हळदी. आणि वहिनी सखीचा मान राखून वहिनी सखीचा, वहिनी सखीचा मान राखून वहिनी सखीचा, वहिनी सखीचा मान राखून वहिनी सखीचा, वहिनी सखीचा मान राखून वहिनी सखीचा. मांडवीवाच्या दारी आणि मी का पदरान, मी का पदरान पालवी तीन मी का पदरान. एका मांडवीवाच्या दारीन मी का पदरान, मी का पदरान पालवी तीन मी का पदरान, मी का पदरान पालवी तीन मी का पदरान, मी का पदरान पालवी तीन मी का पदरान. आणि का हळदी कुंकवाला पाच सवास, पाच सवासनी, पाच सवासनी बोलवी तीन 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 पाच सवासनी. वाजंत्री वाजवित हिका शिंगाड्या, वाजंत्री वाजवित आयत शिंगाडे, आयते शिंगाडे भाऊ भाऊ आयते शिंगाडे, आयते शिंगाडे भाऊ भाऊ आयते शिंगाडे, आयते शिंगाडे भाऊ भाऊ आयते शिंगाडे. अंता नवरा नेनंत्या नवरदेव बसला गोड्यावर, बसला गोड्यावर बाजी रावण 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 बसला गोड्यावर.
हिका सजला घोडा, हिका सजला घोडा, हिका सजविला घोडा, घोड्याला शोभे तोरण हिका घोड्याला, हिका घोड्याला शोभे तोरण हिका घोड्याला. हिका सजवल्या घोड्याला हिका घोड्याला, हिका घोड्याला शोभे तोरण हिका घोड्याला, हिका घोड्याला शोभे तोरण हिका घोड्याला. अन्यनंदा नवर देवन माझा बसला, माझा बसला ग हिरा माझा बसला, वरती बसला माझा हिरण वरती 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 बसला. हिरव हिरव लुगडं बाई सजली वर माई, हिरव हिरव लुगडं बाई सजली वर माई, अन दागिन्यानं सजली बाई नवरदेवाची आई, दागिन्यानं सजली बाई नवऱ्याची आई, दागिन्यानं सजली बाई नवऱ्याची आई, दागिन्यानं सजली बाई नवऱ्याची आई. हिरवा हिरवा शालूबाई सजली वर माई, हिरवा हिरवा शालूबाई सजली वर माई, हिरवा हिरवा शालूबाई पिवळं तिचं पायी, हिरवा हिरवा शालूबाई पिवळा तिचं पायी, आणि दागिन्यानं सजली बाई नवऱ्याची वर माई, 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 दागिन्यानं सजली बाई नवऱ्याची वर माई. उत बिगळ्याची माळ तिका लोंबती ग पाटोपाटी, लोंबती ग पाटोपाटी, तिका लोंबती ग पाटोपाटी.
लोंबती ग पाटोपाटी आणि ग वहिनीबाईच्या ग गळ्यामध्ये, वहिनीबाईच्या ग गळ्यामध्ये चंद्रहाराला ग झाली दाटी, चंद्रहाराला ग झाली दाटी, हाराला ग झाली दाटी, चंद्रहाराला ग झाली दाटी, हाराला ग झाली दाटी, हाराला ग झाली दाटी. गाणाया भरीला गाणा भरीला गाणा भरीला सकोणाचा गाणा भरीला, गाणा भरीला सकोणाचा गाणा भरीला, गाणा भरीला सकोणाचा गाणा भरीला. आला मानाचा गणपती आला मानाचा, आला मानाचा गणपती आला मानाचा, आला मानाचा गणपती आला मानाचा, आला मानाचा गणपती आला मानाचा. धन्यवाद. कशी वाटली गाणी ते सांगा. मी सगळी गाण्याची गाणी म्हणले ते कशी वाटली सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.